अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway येथे जय हिंद क्रीडा मंडळाच्या वतीने पंचवीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच पर्वावर दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन महामंडलेश्वर उत्तम स्वामीजी व प्रसिद्ध पंच अग्नी आखाड्याचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी निमंत्रित पाहुण्यांचे टिळक लावून स्वागत केलं. चांदूर येथे ढोलताशांच्या गडगडाटामध्ये ही रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामीजी वामन महाराज सावनेर, निलेश विश्वकर्मा, पोलीस उपविभागीय अधिकारी जितेंद्र जाधव, शहर पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. मेळघाटामधील आदिवासी संस्कृतीमध्ये जय हिंद क्रीडा मंडळाचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा व त्यांच्या पत्नी सहभागी होऊन आदिवासी संस्कृतीचे नृत्य सादर केले. त्यावेळी प्रेक्षकांनी टाळ्यांचा गजर केला. जय हिंद खेळाचा झेंडा फडकवून क्रीडा दीप प्रज्वलन व श्रीफळ फोडून मैदानाचे उद्घाटन ढोलताशाच्या गजरामध्ये संपन्न झालं.
राज्यस्तरीय, राष्ट्रीय.
हजारो क्रीडाप्रेमींचे साक्षीदार निलेश विश्वकर्मा व त्यांच्या पत्नी यांनी उत्तमजी स्वामी महाराज, सावनेर येथील वामन महाराज यांचा शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. सर्व पाहुण्यांचे सुमन शब्दांनी स्वागत करण्यात आलं. कबड्डी स्पर्धेकरिता सुरुवात करण्यात आली.
त्यांची सर्व नावं, त्यांचा इतिहास आणि या चांदूर नगरीचा जो ज्वलंत इतिहास आहे त्याचा पूर्ण नोंद त्या साईडवर आपल्याला राहणार आहे. मग त्यात प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील, ज्यांनी ज्यांनी सेवा दिली, व्यापारी असतील, त्याची संपूर्ण नोंद या साईडवर राहणार आहे. या साईडचून एवढं सांगायची इच्छा आहे, माझ्या अनेक भगिनी आहेत, जग फार झपाट्यानं पडलेलं आहे आणि या बदल बदलत्या जगात.
त्यामध्ये समस्त ग्रामवासी क्रीडा मंडळ भंडारा सोबत स्टार क्लब अकोला यांच्या दोन्ही चमूमध्ये जंगी मुकाबला झाला. यावेळी प्रेक्षकांची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण मोहड यांनी केले. यावेळी सचिव पंकज वानखडे, मिथिलेश विश्वकर्मा, दीपक डहाणे, प्रशांत बोबडे, श्रीकांत भोयर केशव केने, प्रशांत मस्के, राजीक शेख, राजीक पठाण, विनोद वानखडे, प्रवीण खेडकर, श्रीकांत भोयर, रोशन जालान, अनंत कडुकार बोहरा, योगेश खेरकर, अभिजित राठोड, संकेत उके, आकाश उरकुडे, आशिष माकोडे, चेतन भूत, विक्की आसवले, बिपिन देशमुख, पप्पू खेरकर यांच्यासह मंडळाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.